यानंतर मुंबईतून पुण्याच्या दिशेनं प्रवास करणाऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. पुण्याकडे जाणाऱ्या लेनवर दहा किलोमीटरपर्यंत ट्रॅफिक जाम झालेला आहे. सध्या नाताळच्या सुट्ट्या आहेत. शनिवार रविवारला जोडून सोमवारी नाताळ येत आहे आणि त्यामुळे सलग तीन दिवसांच्या सुट्ट्यांसाठी अनेक पर्यटक, अनेक मुंबईकर पुण्याच्या दिशेने बाहेर पडतायत आणि वेगवेगळ्या पश्चिम महाराष्ट्रात जाणारे, कोकणात जाणारे अनेक पर्यटक हे मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा उपयोग करतात. त्या पार्श्वभूमीवर आत्ता आपण बघतो आहोत या क्षणाचं हे चित्र आहे. दहा दहा किलोमीटरपर्यंतच्या वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर विशेषतः खंडाळा घाटामध्ये ट्रॅफिक जाम झालाय. विशेषतः टोल नाक्यावर प्रचंड गर्दी होत असते. साधारणतः मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून प्रवास करताना प्रत्येक वीकेंडला पुण्याहून मुंबईला आणि मुंबईहून पुण्याला जाणाऱ्या प्रवाशांना या रांगांचा त्रास सहन करावा लागतोच. याविषयी प्रवीण जाधव आपल्याला अधिक माहिती देत आहेत. प्रवीण, सध्या काय मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर ट्रॅफिकचं चित्र आहे या क्षणी?
अमोल सर, खरं सांगायचं तर प्रचंड नाही तर महाप्रचंड ट्रॅफिक झालेलं आता सध्या आहे असं म्हणावं लागेल.
हो,
पुणा लेन जी आहे ही पूर्णपणे अगदी जो खंडाळ्याचा बोगदा आहे तेथून ते खालापूर टोल नाक्यापर्यंत पुणा लेन ही कम्प्लिटली बंद आहे. अगदी मुंगीच्या पावलाने वाहने पुढे सरकतायत आणि ते ट्रॅफिक जाम असल्यामुळे काही वाहनं ही जुन्या मुंबई पुणा हायवेने खंडाळा घाटातून वरती येत आहेत आणि त्याचा प्रॉब्लेम असा झाला आहे की जी छोटी वाहनं या खंडाळा घाटातून वरती येत आहेत ती गरम होऊन त्यांच्या क्लच क्लच प्लेट गरम होऊन ती वाहनं रस्त्यामध्येच बंद पडलेली आहेत. त्यामुळे त्यातील असणारे जे नागरिक आहेत त्यांचे प्रचंड हाल सध्या स्थिती सुरू आहेत.
खरंय.
रात्र असल्यामुळे कोणतीही त्यांना मदत पोहोचत नाहीये. त्यांचे खाण्यापिण्याचे हाल सध्या सुरू आहेत आणि ज्याला ज्या मार्गाने गाडी आतमध्ये टाक.
निश्चितपणे अनेक गाड्या बंद पडतायत आणि त्या ट्रॅफिक जामचा त्रास सहन करावा लागतो आहे. लवकरात लवकरात लवकर हे ट्रॅफिक जाम सुटो अशीच सध्या आपण अपेक्षा करू शकतो.